पैठण तालुक्यातील पाचोड येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीने गायरान जमीन हक्क परिषदेची एक महत्त्वपूर्ण बैठक. पैठण तालुक्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पक्षाच्या वतीने गायरान हक्क परिषद आयोजन आढावा बैठक शनिवार दिनांक ४ ऑक्टोबर रोजी दुपारी १ वाजेच्या सुमारास घेण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्याध्यक्ष बाबुरावजी कदम यांनी छत्रपती संभाजीनगर येथे १२ ऑक्टोबर रोजी या परिषदेला भूमिहीनांना गायरान जमिनी अतिक्रमण धारक त्या जमिनी ते कसत आहेत अशा बहुजन समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष बाबुराव कदम, जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण इंगळे, ज्येष्ठ नेते अरविंद अवसरमल, रमेश दाभाडे, युवक जिल्हाध्यक्ष राकेश पंडित, विशाल सोनवणे, स्वप्नील खंडागळे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना प्रदेश कार्याध्यक्ष बाबुराव कदम सामाजिक न्याय विभागाच्या योजनाबाबत राज्याची उपसमिती स्थापन करण्यात यावी अशा विविध मागण्यासंदर्भात छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक 12/10/2025 ऑक्टोबर रोजी दुपारी ३ वाजता भव्य गायरान जमीन हक्क परिषद छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आली असून या परिषदेचे उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असून या परिषदेला राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री संजय शिरसाट, मंत्री अतुल सावे, माजी मंत्री डॉक्टर भागवत कराड आदी उपस्थित असून या परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन बाबुरावजी कदम प्रदेश कार्याध्यक्ष यांनी केले आहे. या आढावा बैठकीचे आयोजन जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णा वाव्हळ यांनी केले असून यावेळी पैठण तालुका अध्यक्ष जगन्नाथ साळवे, सुनील अडसूळ, शिवाजी वाव्हळ, प्रकाश थापटीकर, तालुका उपाध्यक्ष गौतम सोनवणे, शहराध्यक्ष जितू पोटफोडे, विशाल सोनवणे, स्वप्नील भाऊ खंडागळे, हेमंत पाखरे, अरुण ससाणे, उद्धव भाऊ मगरे, परमेश्वर मगरे, देवीदास मगरे, आकाश मगरे, संतोष साबळे, विजय आहिरे, गणेश शिंदे, गंगाराम शरणागत, प्रदीप वाव्हळ, सुभाष ससाणे, मुरली म्हस्के, राजू बनकर यांच्यासह तालुक्यातील गायरानधारक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.